नमस्कार. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. खरं तर तीन बातम्या आहेत. एक तर आपल्याला नमो सन्मान योजनेचे दोन हजार रुपये जे आहेत राज्य सरकारकडनं, महायुती सरकारकडनं मिळणारे, ते जमा झालेले असणार आहेत. आणि आज आपल्याला कल्पना आहे की परळीला आपले राज्यस्तरीय प्रदर्शनीचं उद्घाटन होतं आणि केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान साहेब देखील आले होते. आणि आपण आदरणीय देवेंद्रजींना आणि आपले कृषी राज्य राज्यातले कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांना विनंती केली होती आपल्या दोन्ही विषयांच्या बाबतीमध्ये. तर एक तर दिल्लीमध्ये आपल्या उरलेल्या पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या बाबतीत बैठक घेण्याचं ठरलेलं आहे. धनंजयजींनी विनंती केली आणि चौहान साहेबांनी ती मान्य केलेली आहे. आणि तिसरा विषय म्हणजे ई पीक पाहणीच्या बाबतीमध्ये आपण विनंती केली होती आणि आज त्या बाबतीतला निर्णय आपले आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जाहीर केला आहे. तर ई ई पीक पाहणीचा अहवाल जो आहे तो काय आता लागणार नाही. त्यामुळे पाच हजार रुपये हेक्टरी दोन हेक्टरपर्यंत सोयाबीन आणि कापसाला जे मिळणार होते त्याला ई पीकचा अहवाल लागणार नाही. अशा तीन बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवायच्या होत्या म्हणून आत्ताचा फेसबुक लाईव्ह केला. एक नंबर म्हणजे आपले राज्य सरकारचे दोन हजार रुपये सन्मान योजनेचे जे आहेत ते आज जमा झालेले आहेत. दुसरा मुद्दा म्हणजे ई पीक पाहणी ते पाच हजार जे आपलं अनुदान होतं सोयाबीनच्या आणि कापसाच्या दराच्या बाबतीतलं, त्याला ई पीक पाहणीचा अहवाल लागणार नाही. आणि तिसरा मुद्दा म्हणजे आपल्या भागात आणि खरं तर देशामध्ये करोडो शेतकऱ्यांचे जे पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचे पैसे शिल्लक राहिलेत. जेव्हा आचारसंहिता चालू होती तेव्हा एक परिपत्रक काढलं गेलं अधिकाऱ्यांकडनं, त्याच्यामुळे ती अडचण आली आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे देश स्तरावरचा तो निर्णय असल्यामुळे आपल्याला केंद्रीय कृषी मंत्र्यांकडे बैठक घेणं गरजेचं होतं. आज परळीतल्या प्रदर्शनीमध्ये धनंजय मुंडे साहेबांनी या विषयाची आवर्जून आठवण केली बैठक घेण्याबाबत आणि चव्हाण साहेबांनी ती बैठक घेण्याचं मान्य केलंय. आधी देखील मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे पंधरा तारखेनंतर ती बैठक नियोजित होती. लवकरच ती बैठक घेऊन आपले पंच्याहत्तर टक्के पैसे जे आहेत ते आपल्या खात्यावरती मिळवून देण्यासाठी आमचे प्रयत्न राहतील. ह्याच बाबी आपल्यापर्यंत पोहोचवायच्या होत्या. धन्यवाद.